आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर राष्ट्रीय Congres पक्षाचे केंद्रीय सचिव बी संदीप यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील Congres नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीसंदर्भात जागा वाटप, Congres स्थानिक स्वराज्य निवडणुकीमधील प्रचार, मतचोरी यासह इतर विषयांवर चर्चा व मार्गदर्शने पार पडली. या कार्यक्रमप्रसंगी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी विधानसभेवेळी घडलेल्या चुका सुधारून स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुकीत ताकदीने समोर जाऊया असं प्रतिपादन केलं. तर राष्ट्रीय केंद्रीय सचिव बी संदीप यांनी भाजप सरकारवर टीका करत पहिलं हे सरकार आमदार खासदारांची चोरी करत होतं, आता आमदार खासदार निवडून येत नाहीत हे समजल्यावर मत चोरी करून हे सरकार आता विजयी होत असल्याचा आरोप केला. तर येणाऱ्या निवडणुकीसाठी खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे सज्ज होऊया आणि स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुकीत Congres आणि महाविकास आघाडीचा झेंडा फडकवूया असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी आता पुन्हा एकदा Congres ताकदीने मैदानात उतरवूया आणि आपण जास्तीत जास्त आपले उमेदवार तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करूया असं मार्गदर्शन सर्व कार्यकर्त्यांना तसेच नेत्यांना यावेळी केलं. या कार्यक्रमाचे आभार राजू लाटकर यांनी व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.